ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळा परिसरात पावसाची हजेरी, उष्म्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. पन्हाळा शहरासह बांधारी परिसरात रविवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह वळीव पावसाने हजेरी लावली. पावसाने हवेत गारवा निर्माण झाल्याने उष्म्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. गेले दोन दिवसापासून उन्हाचा कडाका वाढला होता. उष्म्याने नागरिक हैराण झाले होते. रविवारी सकाळपासूनच उन्हाचा कडाका वाढून दुपारी पावसाचे वातावरण बनलं होतं. सायंकाळी सहाच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह वळीव पावसाने हजेरी लावली. हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळल्या. त्यानंतर हवेत गारवा निर्माण होत सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. गुढीपाडव्यापूर्वीच वळीव पावसाने हजेरी लावल्याने समाधान व्यक्त होत आहे. गडावर पर्यटनासाठी आलेल्या हौशी पर्यटकांनी पावसाचा आनंद घेतला. महानकार्य न्यूजसाठी रामकाशीद, पन्हाळा.